श्री स्वामी समर्थ नित्यसेवा केल्याने काय मिळते? शंभर वर्षापूर्वी खुद्द अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांनी करावयास सांगितलेली त्यांचीच सेवा. यश, आनंद, प्रगती, सुख समृद्धीच्या इमारतीचा मुख्य भक्कम पाया म्हणजे नित्यसेवा करणे असते. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करणे आणि स्वामी चरित्र सारामृत पोथीचे रोज क्रमश तीन अध्याय वाचणे यास नित्यसेवा म्हणतात. हा आपला भक्तियोग आहे. या भक्तियोगातून आपल्याला शक्ती मिळते आणि शक्तीमधून आपल्याला कर्मयोग करायचा असतो आणि चांगलं कर्म करून पुण्य कमवायचं असतं. आणि ज्या घरात पुण्य आणि पैसा समान आहे ते घर खूप सुखी आहे. संसार हा पुण्याने आणि पैशाने चालतो आणि कर्मयोगाशिवाय पुण्य भेटणार नाही. पुण्य हे घटता कामा नये. महाराजांच्या चरणी अशी प्रार्थना करावी की जीवनाचा सर्व भार आता तुम्हीच सांभाळा अशी शपथ घ्यावी. या आपल्या प्रार्थनेला महाराज प्रतिसाद देतातच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण हे सर्व केव्हा शक्य होईल? जेव्हा आपण रोज नित्यनेमाने स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचे क्रमश तीन अध्याय आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू तेव्हाच. ज्याला नित्यसेवेचे गांभीर्य कळले व जो श्रद्धेने नित्यसेवा करतो त्याच्या पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराज आहेत याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी चरित्राचा अभ्यास करा म्हणजे आपल्या व्यवहारात पारदर्शकता येईल. ज्या सतत घरात आनंद सुख हवे असेल त्यांनी स्वामी चरित्राचं पारायण करावं. जी व्यक्ती रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे क्रमश तीन अध्याय वाचत करते त्या व्यक्तीला कसलाच त्रास होत नाही. जीवनातील सर्वच समस्यावर श्री स्वामी महाराज हेच एकमेव प्रभावी माध्यम आहे. जो स्वामी महाराजांचा झाला त्याला जगण्याचा कंटाळा कधीच येणार नाही. आजच जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन एक जपमाळ, एक नित्यसेवेचं पुस्तक, एक आसन आणि एक स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ घेऊन सेवा चालू करा आणि अनुभव घ्या.
टीप: आपली जपमाळ आणि आपलं आसन कधीच कुणाला देऊ नये. गळ्यामध्ये घातलेली माळ जप करण्यासाठी वापरू नये. श्री स्वामी माऊली कृपा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.